की तुमचा माझ्यावरचं प्रेम प्रेम असलेलं मला बहुधा मी या गोष्टीमुळेच मला ऊर्जा मिळत असेल, ताकद मिळत असेल. आज माझ्यासोबत सर्व प्रभागातील राष्ट्रवादीचे सदस्य आणि कार्यकर्ते बंधू रात्रंदिवस प्रचारासाठी जीवतोड मेहनत घेत आहेत. घाईने प्रचारासाठी माझ्यासोबत घरातील कामे आटो आटोपून माझ्यासोबत प्रचार करत आहेत. त्यांचा हा मोलाचा वाटा, त्यांची ही हे परिश्रम व्यर्थ जाऊ नये असे मला वाटते. प्रचारात मी जिथे जिथे वृद्ध लोकांच्या पाया पडत होते तिथे मला भरभरून आशीर्वाद मिळत होते आणि लाडही करत होते लोक मला. जशी मी त्यांची कोणीतरी प्रेमाची जीवलगाची असे त्यांना मला वाटत होते आहे असं मला वाटत होते. हे पाहून माझं मन खूप भरून येत होतं. मी त्यांना माझ्या आईवडिलांच्या रूपातच पाहत होते आणि त्याच विचाराने मी त्यांच्या पाया पडत होते. मी एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी घेण्याआधी माझ्या प्रिय जनतेचा व थोड्या मोठ्यांचा आशीर्वादाचं गाठोडं माझ्या पाठीशी असावं हीच माझी मनीषा होती. समाजकार्यात तर मला आधीपासूनच आवड होती, पण त्यासाठी योग्य वेळ परमेश्वराच्या मनात आल्याशिवाय शक्यच नव्हतं. त्यांच्या संकल्पाने मी आज तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, लोककल्याण लोककल्याणासाठी सज्ज आहे. तोच मला तुमच्यापर्यंत पोहोचवितो आणि प्रचारही करून घेतो. बाकी जो निर्णय तो घेईल तो मला मान्य आहे. माझं यश आणि माझं आणि माझ्याकडून तुमची सेवा घडवणं हे त्याच्याच योजनेचा एक भाग आहे कदाचित. आता मी एवढीच विनंती आपणासमोर करू इच्छिते की तुमची सेवा आणि एक देगलूर एक सुंदर शहर बनवण्याचे माझे स्वप्न करण्याची संधी आपणच मला देऊ शकता. त्यासाठी तुमच्या आशीर्वादरूपी मताची मला गरज लागेल. याशिवाय मी हे कार्य करू शकणार नाही. तुम्ही मला प्रचारात खूप प्रेम दिलं, पण ते सिद्ध करण्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्या पूर्ण राष्ट्रवादी पक्षासाठी मतदान करावं लागेल, तरच या कार्याला खरी सुरुवात होईल आणि कुणा कुणाचा विरोधही होणार नाही. माझ्या कुटुंबातील माझ्या कुटुंबाबद्दल कोणी कितीही टीका केल्या तरी आम्हाला काहीच त्याचा फरक पडणार नाही, कारण माझं ध्येय फक्त देगलूरचा विकास आणि विकासच राहील. या निवडणुकीमध्ये कुणाला हरवण्याचा माझा उद्देश नाही, तर देगलूर एक आदर्श गाव कसं बनवता येईल हाच हेच माझं उद्दिष्ट आहे. देगलूर शहरात सत्तावीस पैकी आपल्या पक्षाचे अठरा महिला उमेदवारासाठी थांबल्या आहेत आणि सर्वाधिक महिला सर्वाधिक समस्या महिलांच्याच असतात. कुठल्याही अडचणींना महिलांनाच सामोरं जावं लागतं. आम्हाला विश्वास आहे की शहराचा विकास महिलाशिवाय शक्यच नाही. कुटुंबाची सर्व जबाबदारी सांभाळणाऱ्या महिला देगलूर शहराची जबाबदारी नक्कीच सांभाळतील. अनेक लोकांना वाटतं महिलांना काही काही काम करता येत नाही, त्यांचा हा गैरसमज आम्ही नक्कीच दूर करू.
निवडणूक जिंकण्यापूर्वी आणि जिंकल्यानंतरही आम्ही एकत्र मिळून हातात हात घेऊन नक्कीच काम करू. ही ताकद, हा दृढ दृढ आवाज मी तुमच्यासाठी वापरणार आहे. मी बोलू मी बोलू शकते, मी लढू शकते, मी निर्णय घेऊ शकते आणि तुमच्या सर्व अडचणींना सामोरे जाण्यासाठी मी ठामपणे आणि खंबीरपणे उभी आहे. महिलांना रस्ते, नाल्या, नळ आणि अस्वच्छता आणि त्यांच्या त्यांच्यासाठी रोजगार या अनेक समस्या त्यांना भेडसावत आहेत. त्या मी शंभर टक्के खात्रीने नक्कीच दूर करून त्यांना या त्रासातून मुक्त करणार आहे. त्यामुळे सर्व प्रभागातून आपले सदस्य निवडून द्यावेत. यासाठी सर्वांनी घड्याळ या निशाणीवरच बटन दाबून कुठलीही चूक न होऊ देता मतदान करावं ही आपणास माझी कळकळीची विनंती आहे. तुमची फक्त मला साथ द्या. आपण सर्वजण मिळून या देगलूर शहराचा कायापालट नक्कीच करू. आपल्या पूर्ण पॅनलचा विजय म्हणजे आपणा सर्वांचा विजय ठरेल. तुमचा आशीर्वाद आणि तुमची साथ माझ्या पाठीशी सदैव राहू द्या. धन्यवाद. मी पहिल्यांदाच बोलत असल्यामुळे माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा करावी. धन्यवाद.